आहे भाऊ बहिणींनो. तर भाऊ बहिणींनो काय आता लय दिवस झाले व्हिडिओ आलाच नाही तर माझं बरं का, कारण की भाऊ बहिणींनो ह्यातलं वेळ वेळच नव्हता भेटत कामातनं. म्हणजे कसं भाऊ बहिणींनो आता मी जातोय कुठं बांधायला, तर याला यातलं आपलं म्हणजे कसं बाप कसं आता आता नाही आपल्याला ते परवडत भाऊ बहिणी. कसं आहे इकडं आपल्याला जास्त पगार पडते कुठं हे आपल्या कामावर सेंटर घ्यायचं. कसं काय होतं भावा बहिणींनो, तर कुठे बांधल्यावर लय तुम्हाला सांगत एक दोन दिवस कामाला गेलो भावा बहिणींनो, एकदा बांधली अडीचशे, एकदा बांधली चारशे आणि काल बांधली तीनशे. कसं भाऊ बनवता आपलाच त्या तर त्याला तसं लागतं काम चालक लागतं चालकी करायला भाऊ बहिणींनो, त्याला ह्याचं लागतं काम करायला, चालक लागतं करायला चालाकी पटापटा लागतं बांधाय भाऊ बहिणींनो. झाड सवळायचं, काप घ्यायचं, काप घेऊन ते काप घ्यायचं भाऊ बहिणीनं, झाड बांधायचं. भाऊ बहिणीनं सुतळे शंभर बंडल असतं ते शंभर शंभरचे सुतळे असते ते शंभर सुतळे असते, शंभर बंडल असतो शंभरशे सुतळेचा. आणि भाऊ बहिणीनं काय करायचं तर एक बंडल का लवकर लवकर ओढत नाही मला भावा बहिणीनं. सोपं काम आहे पण काय होतं भावा बहिणीनं, आपल्या हात आहे का ना, हात हात चालक व्हायना पटापटा, ते पटापटा म्हणजे सवळायचं सवळायचं, काप टाकायचं त्याला झाडाला त्या काप टाकून पुढच्या भावा बहिणीनं ते करायचं झाडाला त्या शेवाळ लावून वरून त्याला लावायचं कागद आणि सुतळं त्याला बांधायचं. मग केलं भावा बहिणीनं नाही बरं तसं काय, पण पाऊसला चालू आहे भावा बहिणीनं इकडं आता. आज ना आलं बरं का पाऊस, तेवढ्यानं बरं आहे. त्याला भावा बहिणीनं काल गेलो कामावर बघा, म्हणजे अंग दुखायला लागलं बापाला भावा बहिणीनं, अंग दुखायला लागलं, पाय दुखायला लागलं, हे दुखायला लागली पेकाट, कंबर मागली.
दुखायला लागलं भावा बहिणी, त्यामुळं आज काय गेलोच नाही. तरी आज त्या मालकाचा फोन आला होता, म्हणजे सकाळ सकाळी त्याचा फोन आला होता. म्हणला अजून आला का नाही कामावर, का यायचं नाही आज? त्यांना म्हणलं आम्ही दवाखान्यात चाललो जाणार आहे आज. म्हणलं ताप लय वाढलाय म्हणलं, ताप आलाय लय, ताप आलाय आणि अंगी दुखतंय म्हणलं. हो आता दुखतंय बरं का. तरी लिंबगातनं मी लिंबगाला गेलो, इंजेक्शन केलं भावा बहिणीनं, इंजेक्शन इंजेक्शन केलं. थोडं वाटतं बरं का बरं भावा बहिणीनं, थोडं दुखायचं कमी आलं आहे. पण काय होतंय भावा बहिणींनो, त्याचं काटं कुठं बी घुसल्यात ना, डाळिंबीचं काटं हे कुठे बी घुसल्यात भावा बहिणींनो, त्याच्यामुळं दुखतंय. म्हणजे काटं हे घुसल्यावर कुठे दुखतं काय. मोक्याचा इथं काटा घुसला होता भावा बहीण, तुम्हाला धावतो की इथं काटा घुसला होता पायात, इथं घुसला होता. तर ते काटा काढला भावा बहीण. आता मी कसं बस तरी ते असं कुठे बी हातात हाता हातात ह्याच्यात काटा इथं किंवा त्या भावाने नड दुखतंय लय, नड गळा दुखतंय लय. कुठे बी काटा इथं घुसलेलं कुठे बी. काय झालं काय झालं भावा बहिणींनो, ते त्या इकडनं ठेकेदार म्हणलं होता तिकडं जर कामाला राहतं कामाला तू येतो का, म्हणजे मला म्हणलं ते तू तिकडं कामाला येतो का, राहतं कामाला तिथे बी. म्हणजे भाऊ बहिणीला कसं आहे, मी बारामतीतून बेगवनला त्यांचे कामं चालू आहेत ना गुटीची. त्यांना म्हणलं बघू म्हणलं तुम्हाला, म्हणजे आता कसं भाऊ बहिणीनं आता ते आपल्याला नाही परवडत काम, म्हणजे आपल्याला नाही काम परवडत भाऊ बहिणीनं. त्याच्यामुळं आपलं जायचं हाताखाली गावड्याच्या. तिथे बी असतो बरं का ताप, पण भाऊ बहिणी म्हणजे आता तिथल्यापेक्षा इथं कसं आहे, तर अडीचशे कुठे बांधली का नाही चारशे प पडते पगार, आणि तीनशे बांधले ना कुठे तर चारशे पन्नास पगार पडते भावा बहिणीनं. आणि चारशे चारशे बांधले ना कुठे मग सहाशे पगार पडते. म्हणजे कसं भाऊ बहीण त्याला सकाळ चालू केलं ना बांधायला आपण, मग ते दोन वाजता संपतो बंडल माझा. एक बंडल शंभरचं ब असतो ना बंडल ते भावा बहीण सुतळ्याचा संपतो दोनदा, त्यांना संपतो माझा बंडल एक बंडल.
आणि कशाला अजून बंडल मग त्याला दिवस जातो भावा बहिणी, सात आठ वाजता द्या. त्यामुळे म्हणलं नकोच आपलं, तिकडं येतलं काम बरं आहे आपल्याला म्हणलं, गवंडी कामात बरं आहे, तिकडं पगार पडते बाबा सहाशे रुपये सहाशे रुपये पगार पडते सहाशे. आता मी कंटिन्यू कामाला तीन दिवस गेलो भावा बहिणी. तीन दिवस कामाला गेल्यावर तिथं मला आलं असतं अठराशे रुपये आलं असतं, अठराशे. मग इथं पडले भावा बहिणींना साडे अकराशे रुपये पगार पडली, अकराशे का साडे अकराशे रुपये पगार पडली इथं. किती फरक आहे भावा बहिणींनो, लय फरक आहे. अरे बाबा आपलं काम नाही म्हणजे कसं भावा बहीण आता तुम्हाला सांगतो, त्याच्या हाताला पीड आहे का नाही पीड म्हणजे पटापटा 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 बांधता ये त्याला बांधा येतं. त्याचे म्हणजे बाबा त्याच्या त्याच्या हाताला पीड आहे का नाही जास्त, मग ते बांधता ते सातशे आठशे नऊशे हजार असे ते कुठे बांधतात भावा बहिणीनं. आपल्या आपल्याला काही एवढ्या पीड पण नाही काहीच नाही, आपलं डे डिगे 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 टमटम आपला घ्यायचं पुढं भावा बहिणीनं. तुम्हाला सांगतो बाप्पा आता भावा बहिणीनं ते कामचं आहे का नाही, आता आपण ते म्हणजे झाड सावळा मी ते घेतो ना, कट घेतो ना आम्ही, ते कुठं बांधायला त्यात काटे भावा बहिणीनं काटे राहतात ना एखाद्या वेळेस चुकून चुकून काट राहतात त्या झाडाला, असं कुठे लागलं बांधाय शेवाळ लावून ते काट कुठे बी टसतो तर लगेच कुठं बी घुसतात भावा बहिणीनं, हातात पायात ह्याच्यात घुसतात. बाबा काल गेलतो बरं कामाला, काल बोलले तीनशे गुटी, पगार किती पडली चारशे पन्नास रुपये. काय तर परवडलं मग भावा बहिणीनं मला. इकडं आपलं बरं आहे की काम. हा काय दिवस तिला जातोय कुठे बांधायलाच आणि कुठं काय जास्त व्हायना कमी व्हायना. आता बरोबर आता म्हणजे कसं भावा बहिणीनं आता म्हणजे आता गडी कामात होतं ना ते म्हणत होतं अरे म्हणलं आता तो आता तो काप घेतोय, आम्ही बी म्हणलं काप घेतोय बांधतोय गुटी, पण म्हणलं म्हणजे तुझं तुझं पिढ आहे का नाही पिढ, ते म्हणलं पटापट पटापट म्हणलं बांधायचं गुटी, हात म्हणलं पटपट वाढायचा. तर म्हणलं बरोबर आहे म्हणलं बा चाललं मी भावा बहिणीनं. पण म्हणलं कसं म्हणलं करायचं सांगा तुम्ही, आता मला येतं तेवढं तसं मी करतोच की म्हणलं. आता बाबा आता ते भावा बहिणीनं मी गेलतो बरं का कुठे बांधायला बाबा संग, पण ते म्हणजे तिथे शिकले बरं का, पण काय होतं भावा बहिणीनं मला ती पटापटा पटापटा गुठे बांधतात ना पटापटा, म्हणजे सवळून. मग सवय सवळ्या मला उरकतं बरं का, सवळ्या कापे टाकाय मला उरकतं. तर बा भाऊ बहिण बांधा मला उरकत नाही, बांधायला बांधा उरकत नाही मला पटापट. किती होती? दोनशे, अडीचशे, तीनशे. भावा बहिणींनो त्या दिवशी सो मागावर भावा बहिणींनो बळ बळ गुटे बांधली या, एवढे बांधली भावा बहिणींनो गुटे चारशे त्या दिवशी गुटे बांधली होती. आणि तेवढ्यात काय झालं भावा बहिणी, तेवढ्यात ते आलता ते आलता ठेकेदार. ते म्हणलं अजून बांध की, म्हणलं एक बंडल बांध. ते म्हणलं मी घेतो म्हणलं पुढं काप. तर तो म्हणलं एक बंडल बांध म्हणलं जाऊ दमा दमाने काय होईल तुला तसं. मग भाऊ बनवून एक बंडल चालू केला बांधाय. त्यांनी पुढं काप घेतलं त्या ठेकेदाराने. तसं चांगलं आहे बरं का भावा बहिणी ठेकेदार, असं नाही म्हणजे बोलत नाही काय नाही, तसं खवळत नाही काय नाही, फक्त म्हणतो हे व्यवस्थित बांधा पण दमाने बांधा, पण व्यवस्थित बांधा. बाबा आपण डाळिंब रोप ही कशी बनवतो, तसं आपण गुटी बांधली का ना भावा बहिणीनं, ते महिन्याने दोन महिन्याने ती त्यातली गुटी फुटते, म्हणजे त्याला मुळं त्याला येणारे मुळा आहे <clears throat> भावा बहिणीनं, त्याला मुळे आला का नाही त्याला पाणी तर त्याला फुटत भावा बहिणीनं, मग ती गुटी उतरवायची असते. म्हणजे आपण गुटी बांधली का नाही हे आपली ते असताना आपण बाग शिशाट कातरते कातर लागते त्याची छटायची गुटी. <clears throat> भावांनो गळा दुखतोय लय, दवाखान्यात आलो तरी. आणि त्यात काय झालं भाव भाऊ बहिणी, काल पाऊस पाऊस तर लय पावसात भिजलो आणि काल दुखायला लागलं, कमर दुखायला लागली. पाऊस झाडं बी बारकं असतात ना, झाडं बारकं असल्यामुळे वाकावं लागतं, खाली बांधावं लागतं. आणि त्याला चिखल लय भावा बहिणीनं, चिखल चिखल असल्यावर का सु सुचत नाही बा काम करायला चिखल चिखलामध्ये. चला भावा बहिणीनं, आता काय आलो दवाखान्यात, दवाखान्यातनं गोळ्या बिळ्या नाही आणल्या, पण डॉक्टरनं फक्त गोळ्या दिल्या, तर दोन गोळ्या दिल्या ते म्हणले म्हणलं गोळ्या खावा. आणि येताना ते घेतलं भावा बहिणीनं इंजेक्शन घेतलं इंजेक्शन. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. असंच असं वेळ असला भाऊ मला भावा बनवणं वेळा मला वेळ असला का नाही व्हिडिओ टाकेल जाईल टाकत जाईल. चला.